नमस्कार, आज 14 एप्रिल 2024. पाहूया आजचे हवामानाविषयीचे नवीन अपडेट. राज्यातील काही भागात 4 दिवसापासून वादळी पावसाची हजेरी कायम आहे. काही ठिकाणी गारपीट देखील आहे, तर दुसरीकडे इतर भागात उन्हाचा चटका कायम आहे. तसेच आज आणि उद्या हवामान विभागाने काही भागात पावसाचा अंदाज जाहीर केला आहे. सौराष्ट्र परिसरावर चक्राकार वाऱ्याची स्थिती असल्यामुळे मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण कर्नाटकापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. त्यामुळे राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागाने आज विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती आणि नागपूर या जिल्ह्यात तर मराठवाड्यातील जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड या जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जळगाव, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.